श्रोते नमस्कार. बावनखणी म्हणजे खरंच बावनकशी सोनं. तुम्ही म्हणाल बावनखणी म्हणजे गाणी बजावणी करणाऱ्या कलावंतिणींसाठी बांधलेली कोठी, तिला सोनं कसं म्हणता येईल? पण विद्याधर गोखले यांनी बावनखणी या भागाबद्दल आणि तिथल्या गाणी आणि गाणाऱ्या आणि कलावंतिणींबद्दल जे नाटक लिहिलं, संगीत बावनखणी, त्या नाटकाबद्दल मी बोलतेय. ते नाटक पाहण्याचा नुकताच योग आला. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभागातर्फे संगीत नाट्य महोत्सव याचं आयोजन केलेलं होतं आणि त्यामध्ये हे नाटक पाहिलं गेलं. म्हणूनच खास संगीत रसिकांसाठी ही संगीताची मेजवानी. पहा, अनुभवा आणि मग कळवाही. नमस्कार.
मदन माझो खेळ मिठा मिठी मारुनी, मज म्हणती बावनखणी मी रूपवंत देखणी. कोणी पुण्याच्या तर कोणी गोमंतकाच्या, कोणी कोल्हापूरच्या तर कोणी लखनौ आणि कर्नाटकाच्या सुद्धा बरं का. अशी आहे मी पुणे शहराच्या नाकातली चमकदार नथणी. मला हो म्हणतात बावनखणी. मज म्हणती बावनखणी मी रूपवंत देखणी. मज म्हणती बावनखणी मी रूपवंत देखणी. मज म्हणती बावनखणी मी रूप.
अग सखये बावन खणी मदन चांदणी मदन चांदणी, सखे तू रम्य रसिक रागिणी, सखे तू रम्य रसिक रागिणी, सखे तू रम्य रसिक रागिणी. धन दौलत जरी उधळीती, धन दौलत जरी उधळीती, उधळीती, धन दौलत जरी उधळीती, नच मूढ तुला जाणती, नच मूढ तुला जाणती, परी तू कला चतुर कामिनी, परी तू कला चतुर कामिनी, सखे तू रम्य रसिक रागिणी, सखे तू रम्य रसिक रागिणी. अगमी शुचिर्भूत ब्राह्मण, अगमी शुचिर्भूत ब्राह्मण, अगमी शुचिर्भूत ब्राह्मण, देव रतिदान, देव रतिदान, देव रतिदान, अशा या वेळी, अशा या वेळी अशा या वेळी अशा या वेळी मज सुरत यज्ञ साजिरा कराया एका या कवळी. मज सुरत यज्ञ साजिरा कराया एका या कवळी. देकाया कवळी कवळी देकाया कवळी कवळी देकाया कवळी. बरोबर आहे. दे काया कवळी सुरस यज्ञ साजरा. वा वा.
कंठी नररुंडमाल, कंठी नररुंडमाल, कंठी नररुंडमाल, हालाहल अति जहाल, हालाहल अति जहाल, तरीही भय निवारे, तरीही भय निवारे, तरीही भय निवारे, अभयंकरा गंगाधरा गौरी मनहारी, गंगाधरा गौरी मनहारी, गंगाधरा.
धनदानपुरा. काही कळतंय का?
कळतंय, ऐकवा.
आता पुढे ऐका. या नादे जो सदा रंगला, या नादे जो सदा रंगला, या नादे जो, या नादे जो, या नादे जो सदा रंगला, या नादे जो सदा रंगला, तयाचाच भवबंध भंगला, तयाचाच भवबंध भंगला, या संसारी तया लाभला, या संसारी तया लाभला, दिव्य सुधेचा झरा, दिव्य सुधेचा झरा, झरा बाजे झनन नन तानपुरा, बाजे झनन नन तानपुरा.
भावबळे स्वर फुलले, भावबळे
मन माझे मोहरले, मन माझे मोहरले,
रंग नवा प्रीतीचा, रंग नवा प्रीतीचा,
हो रंगवितो या हृदया, रंगवितो या हृदया,
या हृदया,
या हृदया,
या हृदया,
या हृदया,
आ जाऊ नको.
मिठी मिठी nightingale, you very very Rangel, you very very Rangel. La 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 la. Woo! परी तू पंकजनित कमलिनी, परी तू पंकजनित कमलिनी, सखे तू रम्य रसिक रागिणी, सखे तू रम्य रसिक रागिणी, सखे तू रम्य रसिक तू रम्य रसिक तू रम्य रसिक तू रागिणी. हसरी निरांजने फुलती अधिकच ती अंजने, फुलती अधिकच ती अंजने, दोनही हसरी निरांजने, दोनही हसरी निरांजने.
प्रीतीचा कल्पतरू तो मला लाभला, जीवना दिव्यतम गंध त्याने दिला, जीवना दिव्यतम गंध त्याने दिला, जीवना दिव्यतम गंध त्याने दिला. प्रीतीचा कल्पतरू तो मला लाभला, प्रीतीचा कल्पतरू तो मला लाभला.
मधुसूदना नारायणा मधुसूदना, हे श्री हरी करुणाघना, हे श्री हरी करुणाघना, विधी योजना नकळे कुणा, विधी योजना नकळे कुणा, मनी दाटली साशंकता, मनी दाटली साशंकता, नारायण मधुसूदना, नारायण मधुसूदना.
पावनी जो धेनू चारितो राधेचा लढीवाळ, राधेचा लढीवाळ, राधेचा लढीवाळ, करील तुझा सांभाळ हा, करील तुझा सांभाळ हा, करील तुझा सांभाळ. श्री हरी गिरिधारी गोपाल, श्री हरी गिरिधारी गोपाल, श्री हरी गिरिधारी गोपाल, करील तुझा सांभाळ हा, करील तुझा सांभाळ हा, करील तुझा सांभाळ, तुझा सांभाळ, तुझा सांभाळ. आए आज मोरे महाराज, आए आज तोरे दरबार, तोरे दरबार, तोरे दरबार, तोरे दरबार, राजन के राज मोरे महाराज.
वा, क्या बात! खंडोशंकर, आपण नियमभंग केलात, श्रीमंतांची आज्ञा मोडली. मैफिलीच्या बाहेर पुढील सजाची वाट पाहत उभे राहा.
आज्ञाप्रमाणे.
खंडोशंकर, चंद्रा, गाणं का थांबवलंस? दाद घेण्याचंही भान गाणं समाधीत असता कामा नये, खरंय ना?
कुसूर माफ करा सरकार. ओ मोरे सजना, ओ मोरे सजना, ओ मोरे सजना, सजना, ओ मोरे सजना, सजना, ओ मोरे सजना, सजना.
खंडोशंकर हा बावनखणी या नाटकाचा नायक आणि चंद्रा ही नायिका. गाणारी, पवित्र असणारी मनानी. मग तिच्या गाण्याला दाद दिल्याबद्दल त्याला काय बरे शिक्षा होईल अशी उत्सुकता वाटतेय ना? मग पुढच्या भागात बघूया अजून बावनखणी नाटकाची गंमत आणि नायकाला काय शिक्षा होती त्या गुपिताची उकलही.